खडतर हातातल्या रेषा आणि ग्रामीण जीवन पण. प्रत्येकाच्या मुलाच्या बापाला वाटतं की आपला मुलगा अधिकारी व्हावा, डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा. आणि शाळेतले शिक्षकसुद्धा अनेक संकटावर मात करून प्रयत्न करतायत. असं ऐकण्यात आले की सरकार पायाभूत सुविधा त्यांना परवडणार नाहीत म्हणून ते खाजगी कंपनीला शाळा देत आहेत. खाजगी कंपन्यामध्ये शाळा दिल्यावर त्याची फीस आम्हाला परवडणार आहे एक गोष्ट, आणि उद्या ही खाजगी कंपन्या त्या शाळेच्या जमिनीचा इतरत्र उपयोग करून गैर होईल, मग आमच्या मुलांच्या भविष्याचं काय? अहो, एक खाजगी खाजगी शाळांना दिलं तर ते मनमानी कारभार करतील, खाजगी कंपनीच्या आम्ही नाहीच करू शकत सर. इकडं पायाभूत सुविधा देत नाही आणि तिकडे आमदारावर दीड खासदाराच्या याच्यावर सुरक्षेसाठी दीडशे कोटी खर्च करतात, बुलेट ट्रेनसाठी खर्च करताय. अहो, ते बुलेट ट्रेनचं तिकीट तरी परवडेल काय आम्हाला? हां, अहो एकीकडे एवढे पैसे उधळताय तुम्ही आणि मूलभूत शिक्षणाचा हक्क हिरावून घेताय तुम्ही. हे कि हे कितपत पडते तुम्हाला, कितपत पडते सांगा मला. मूलभूत सुविधा शिक्षणाचा हा हक्क हिरावून घेतला नाही पाहिजे सरकारने. येणे प्रकारे शिक्षण झालं पाहिजे. याच्यावर हे नको, बिनकामाच्या गप्पा नको. आता मुद्द्याचं बोलू.
सर्व युवांना आता संघर्षातून समृद्धीकडे नेण्याची वेळ आली आहे. चला, उठा आणि युवा संघर्ष यात्रेत सहभागी व्हा.